जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा येथे साईदीप हॉस्पिटलच्या सौजन्याने 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात 173 रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. यावेळी ECG, haemoglobin, रक्तदाब, शुगर इत्यादींची मोफत तपासणी करण्यात आली. या शिबिरात doctor Satish Dere, doctor Prashant Pansare, doctor Santosh Raste, doctor BD Waghmode आदी तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी व मार्गदर्शन केले. ग्रामीण भागातील शेतकरी वर्गाला या शिबिराचा मोठा फायदा झाल्याने आलेल्या नागरिकांनी साईदीप हॉस्पिटलचे आभार मानलेत. पाहुयात सविस्तर.
आज या ठिकाणी साईदीप या हॉस्पिटलमध्ये यांनी जो उपक्रम राबवला आहे, मोफत शिबिर, बीपीच्या तपासणी, शुगर, ECG हे ठिकाणी चांगला उपक्रम राबवला आहे आणि डॉक्टरांचे मनपूर्वक आभार मानते.
माझे नाव बाबाजी मारुती डुकरे, मी राहणार पारगाव. जो 15 ऑगस्ट निमित्त जो स्वातंत्र्यदिनानिमित्त जो मोफत रोग निदान शिबिर आयोजित केले साईदीप हॉस्पिटल निमगाव सावा येथे मी स्वतः तपासणी करून घेतली माझी आणि सरांनी गोळ्या औषधे पण मला दिले. Doctor Dere, Hande sir, Prashant Pansare sir आणि डॉक्टर रास्ते सर यांनी भरपूर योगदान दिले. भरपूर लोकांनी याबद्दल तपासणी केली आणि सरांनी भरपूर मार्गदर्शनसुद्धा केले आणि साईदीप हॉस्पिटल यामध्ये भरपूर रोगांवर निदान केले जाते.
साईदीप हॉस्पिटलमध्ये शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या पंचक्रोशीतील खूप लोक येऊन त्याचा फायदा घेत आहे आणि हा आपले रास्ते डॉक्टर यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला.
माझं नाव मनीषा संदीप थोरात. आज साईदीप हॉस्पिटलमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त मोफत शिबिर आयोजित केलं आहे. त्या आम्हाला महिलांना, आम्ही महिला यामध्ये खूप मोठ्या उत्साहात सहभागी झाले आहोत. आम्हाला इथे तपासून मोफत औषधं गोळ्या दिलेल्या आहेत.
साईदीप मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल निमगाव सावा या हॉस्पिटलतर्फे 15 ऑगस्ट 2024ला जो कॅम्प ऑर्गनाईज केला आहे, त्या कॅम्पला खूप चांगला प्रतिसाद भेटलेला आहे आणि आपण जे काही पेशंट इथे तपासलेत त्याच्यामध्ये मूळतः डायबिटीज आणि ब्लड प्रेशर याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आढळून आलेलं आहे. त्यामध्ये हृदयविकाराचे पण पेशंट बऱ्यापैकी आपण त्यांचं निदान करून त्यांना योग्य तो सल्ला, त्यांचं त्याच्यामध्ये आहार असेल, व्यायाम असेल आणि योग्य ते औषधं घेण्याचं सल्ला त्यांना देण्यात आलेला आहे. यातून काही ऑपरेशनचे सुद्धा पेशंट आपण तपासलेले आहेत की ज्यांना हर्निया, हायड्रोसिल झालेला आहे. त्याच्यामध्ये मूळव्याधाचे पण खूप सारे पेशंट आपण येथे या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त तपासलेले आहेत. तर या हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर रास्ते सर यांनी हा खूप चांगला उपक्रम स्वातंत्र्य दिनाच्या दिनी राबवलेला आहे. त्याबद्दल त्यांचे आणि त्यांच्या सर्व स्टाफचे अभिनंदन. माझ्याबरोबर doctor Pansare gynaecologist, doctor Dere neurophysician, doctor Khemnar general surgeon यांनी पण ह्या कॅम्पमध्ये सहभागी होऊन रुग्णांना चांगल्या प्रकारची सेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मी डॉक्टर सतीश डेरे. आज 15 ऑगस्ट च्या निमित्ताने डॉक्टर रास्ते सरांनी निमगाव या ठिकाणी साईदीप हॉस्पिटलमध्ये कॅम्पचं आयोजन केलं आणि त्यानिमित्ताने आम्हाला इथे बोलावण्यात आलं. तर आज सकाळपासून आम्ही इथे रुग्णांना मोफत तपासणी करून त्यांना योग्य ते औषधोपचार करत आहोत. तर या कॅम्पला अतिशय उत्तम असा प्रतिसाद भेटत आहे. माझ्याप्रमाणे मी आणि डॉक्टर पानसरे डॉक्टर सर, नंतर वाघमोडे सर आणि डॉक्टर रास्ते सर हे चौघंही आज सकाळपासून या ठिकाणी पेशंटची तपासणी करून त्यांना उपचार करत आहोत. तर निमगाव अशा या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये मणक्याच्या, मेंदूच्या ह्या पेशंटला मी या प्रत्येक शुक्रवारी या ठिकाणी येऊन त्यांना योग्य त्याचा उपचार करत आहे. तरी इथल्या ग्रामीण भागातील लोकांनी ह्या सेवेचा लाभ घ्यावा. ही शिबिरांचं एक महत्त्व असं असतं की भरपूर आपल्या ग्रामीण भागातील लोकांना, जास्त करून इथला सगळा वर्ग हा शेतकरी वर्ग आहे. शेतीच्या दिवसभर काम केल्यानंतर किंवा कष्ट केले जास्त झाल्यामुळे मणक्याचे आणि गुडघ्यांचे त्रास जास्त असतात. परंतु योग्य त्यावेळी ट्रीटमेंट, उपचार न झाल्यामुळे तर हे मणक्याचे आणि गुडघ्यांचे बाकी आजार वाढतात आणि ते एवढ्या जास्त प्रमाणात वाढतात की नंतर त्या आजारांना ऑपरेशनच करावं लागतं. तर या शिबिराच्या माध्यमातून अशा आजारांची एक स्क्रीनिंग होऊन जाते आणि तेच आजार आपल्याला लवकर कळतात आणि त्या आजारांवर आपण लवकर जर उपचार केले तर त्या पुढच्या स्टेजमध्ये जात नाहीत. तर मी गेल्या 2-2.5 वर्षापासून ह्या जुन्नर तालुक्यामध्ये प्रॅक्टिस करतो. तर मला असं आढळलं की भरपूर पेशंट मणक्याच्या आजारांना घाबरतात किंवा ऑपरेशन म्हटलं की ते घाबरतात. परंतु आजच्या तारखेमध्ये तर मणक्याच्या आणि मेंदूच्या ज्या आजारांवरती ज्या सुविधा उपलब्ध झाल्या आहेत ट्रीटमेंटच्या सगळ्या म्हणा, त्याच्यामध्ये इन्स्ट्रुमेंट म्हणा ना, मणक्याचा आणि मेंदूच्या नॉलेजमध्ये जे सुधारणा झाल्या आहेत आणि जे त्याच्यामुळे जे रिझल्ट वाढलेत, रिझल्ट खूप चांगले यायला लागलेत. पहिले जे मणक्याच्या ऑपरेशनबद्दल जी भीती होती लोकांच्या मनामध्ये, तर तीच भीती आजकाल कमी झाली, कारण की रिझल्ट आज मणक्याच्या ऑपरेशननंतर खूप चांगले आहेत. परंतु फक्त भीती न भिता योग्य ते उपचार आणि योग्य त्या वेळेत जर निदान झालं आणि त्याच्या वेळेत जर उपचार केले तर आपले मोठमोठे आजार आपण टाळू शकतो. दुसरा प्रकार असा की काळजी घेण्यासाठी मेंदू आणि मणक्याच्या दृष्टीने तर आपण दररोज नियमित हा व्यायाम केले पाहिजेत. आपलं वजन कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे, कारण की प्रत्येक मणक्याच्या आणि गुडघ्यांच्या आजारांना सगळ्यात कारणीभूत घटक हा वजन वाढणे हाच आहे. तर वजन कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजेत. नेहमी सकाळी उठल्यावरती व्यायाम केले पाहिजेत. जास्त वजनदार गोष्टी उचलल्या नाही पाहिजे, कारण की 50-60 वर्षानंतर जास्त वजनदार गोष्टी उचलल्यानंतर पूर्ण हा तणाव हा मणक्याच्या सांध्यांवरती आणि गुडघ्यांवरती येतो. तर त्या गोष्टींपासून प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतरच आहार व्यवस्थित घेतला पाहिजे. प्रत्येक गोष्टी म्हणजे हाडांमध्ये कॅल्शियमची कमतरता असल्यामुळे आहारातून जेवढ्या जास्त प्रमाणात आहारामध्ये कॅल्शियम घेऊन त्याचा पेशंटला जास्त फायदा होतो. तर नंतर पेशंटनी ब्रेन मेंदूच्या साईडने जर बघितलं तर आपल्या ग्रामीण भागामध्ये हेल्मेट कोणी वापरत नाहीत. तर ॲक्सिडेंटच्या केसमध्ये आम्ही बघतो की भरपूर पेशंटला ब्रेनला मार लागतो. तर त्यासाठी प्रत्येक टू व्हीलरच्या प्रवाशांनी हेल्मेटचा वापर केला पाहिजे, ज्याकरून जरी ॲक्सिडेंट झाले तरी त्यांच्या मेंदूला वगैरे मार लागणार नाहीत.